नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे एका गुड न्यूज बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, आपण बरेचसे दिवस झाले शिक्षक भरती संबंधीच्या जाहिरातीसाठी वाट पाहत होतो. त्याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपल्याकडे मिळालेली असून विद्यार्थी मित्रांनो, पुढारी वृत्तपत्रात आलेल्या न्यूजनुसार शिक्षण सेवक पदभरतीकरिताची पहिली जाहिरात आलेली असून यशवंत एज्युकेशन सोसायटी कर्जत, जिल्हा अहमदनगर संचलित माध्यमिक विद्यालयात इथे पाहू शकता तुम्ही, पवित्र पोर्टल मार्फत सन दोन हजार अठरा एकोणीस या शैक्षणिक वर्षात शिक्षक नेमणे आवश्यक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे माध्यमिक विभाग अनुदानित शाळेची ही जागा असून माध्यम मराठी म्हटलेलं आहे, त्यामुळे मराठी माध्यमाचे उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक आणि शैक्षणिक अर्हता इथे म्हटलेली आहे B S C B Ed गणित विद्यार्थ्यांकरिता चार पदे येथे संभाव्य पदे आहेत आणि बी ए बी एड इंग्रजी करिता दोन पदे इथे रिक्त आहेत. त्याचबरोबर एच एस सी विज्ञान डी टी एड. पहा विद्यार्थी मित्रांनो, एच एस सी विज्ञान डी टी एड म्हणजेच तुमचा बारावीला विज्ञान विषय असलेल्या उमेदवारांकरिता, म्हणजेच बारावी सायन्स आणि डी डी टी एड असलेले परंतु मराठी माध्यम म्हणजेच ज्या उमेदवारांचं डी एड हे मराठी माध्यमाचं आहे ते उमेदवार इथे अप्लाय करू शकतात आणि इथे बारा पदे ही संभाव्य आहेत. आरक्षणानुसार पाहायला गेलं तर एस सी उमेदवारांकरिता सहा ही पदे आहेत, एस टी करिता एक पद आहे, एन टी करिता एन टी ए करिता एक पद आहे आणि E S E B C करिता पाच पदे आहेत, E E W B A करिता दोन पदे आहेत आणि अराखीव करिता तीन पदे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, शासन निर्णय व शालेय शिक्षण क्रीडा विभाग क्रमांक अंतर्गत म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस जो आज सुद्धा काल सुद्धा आपण जी आर टाकलेला आहे, त्यानुसार शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ही आवश्यक असणे गरजेचे आहे आणि वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपला पसंतीक्रम पोर्टलवर नोंदवावा अशा स्वरूपाची जाहिरात आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत आनंददायक ही बातमी असून अहमदनगर एडिशन सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ही जाहिरात आहे, तुम्ही ही पाहू शकता आणि तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही जाहिरात सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना आपली शिक्षण सेवक पदभरती चालू झाल्याची असल्याची महत्त्वपूर्ण आनंददायी बातमी ही लगेचच प्राप्त होईल.